Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
महाडमध्ये शिंदे आणि ठाकरे गटात तुफान राडा, दोन्ही गटाचे कार्यकर्ते एकमेकांना भिडले. एका वृत्तवाहिनीच्या पत्रकारांशी बोलताना बाळासाहेबांच्या भावना व्यक्त करण्यासाठी तुला वर जावे लागेल असे भाष्य केले होते. याबाबत ठिकठिकाणी आमदार भरत गोगावले यांचा निषेध व्यक्त केला होता. महाडमध्ये आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी निषेध रॅलीचे आयोजन केले होते. मात्र हा निषेध शिंदे गटाच्या शिवसैनिकांनी रोखला. यावरून छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये दोन गटात जोरदार राडा झाला. योगेश भामरे, महाड, रायगड.
भरत शेठ गोगावले ज्या पद्धतीने महाड पोलादपूर तालुक्यामध्ये काम करतायत, पूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये काम करतायत आणि त्यांच्या पोटशूळ काही लोकांना उठलंय आणि त्याच्यामुळे त्यांनी एखादं वक्तव्य करायचं आणि त्याचा विपर्यास करायचा, ही गेले महिना दोन महिन्यामध्ये पद्धत झालेली आहे. आणि त्याला निषेध करण्यासाठी काय झालंय, एखादी वाक्य माणूस बोलतो त्याला विपर्यास करायचा आणि लोकांसमोर आणायचं, या पद्धतीचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळे शिवसैनिक इथे जमलेलो आहोत. जर का यापुढं अशाच पद्धतीच्या कृती जर विरोधकांकडनं होतील त्याला मात्र आम्ही जशाच तसं उत्तर देणार आहोत. मुळामध्ये शेठनी, आमदार साहेबांनी जी विकास कामं आणलेली आहेत त्यांचे मुद्दे खोडायला विरोधकांकडे मुद्दे राहिलेले नाही आणि त्याच्यामुळे कुठली तरी गोष्ट उचलायची आणि त्याचा विपर्यास्त करायचा हे यापुढं खपलं जाणार नाही, खपवून घेतलं जाणार नाही. त्याच्यामुळे आम्ही तुम्हाला तुमच्या माध्यमातून सर्वांना एक विनंती करतोय की ही आम्ही शांततेच्या मार्गाने ही निषेध करतोय, पण जर का तुम्ही ज्या पद्धतीने उत्तर द्याल, ज्या पद्धतीने याल त्याच्यापेक्षा जास्त कडक उत्तर आमच्या शिवसैनिकांचं असेल. कारण बाळासाहेबांच्या विचारांचे आम्ही सैनिक आहोत. बाळासाहेबांच्या विचारांचे सैनिक असल्यामुळे बाळासाहेबांची शिकवणूक आहे त्याच पद्धतीने याच्यापुढे उत्तर दिलं जाईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.